Welcome to new vlog. आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मकर संक्रांती असल्यामुळे पो पुरणपोळ्यांचा बेत आहे. पुरणपोळीबरोबर आपण कटाची आमटी वगैरे करतो, तर त्याची रेसिपी मी या अगोदर यूट्यूबवर शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, मग ज्यांना रेसिपी हवी असेल त्यांनी चेक करू शकता. पहिलं देवाला द्यायचं तिळगुळ, मग सगळ्यांना वाट. श्लोक द्या की देवाला द्या पहिला. नमस्कार करा.
केलो. तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घ्या, तिळगुळासारखं लावा, तिळासारखी गुळासारखी गोडी, तिळासारखी माया.
तुला आताच आहे. तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घ्या
तिळगुळ घ्या गोड बोला.
हा घ्या, तिळगुळ घ्या, गोड बोला. तिळा काय गुळासारखी गोडी, तिळा एवढी माया लई असते ना. आशीर्वाद.
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घे, गोड बोल. बघा, असं करायचं असतं.
तिळगुळ घ्या. तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ नव्हे हलवा येता जाता बोलवा. थांब थांब. इथं कटाची आमटी रेडी झाली आहे
एवढ्या याला बसवलं कुणाच्या
आणि कुकर पण झालाय. इथं आता गुळ घालून पुरण शिजवून घेतलाय. आता सुगड पूजा करणार आहे, तर त्याच्यासाठी मी याला कलर लावून घेते पांढरा. हा वॉटर पेंट कलर आहे, त्यातला कलर मी थोडा घेतलाय, तो लावते. आता इथं माझी देवपूजा करून झाली आहे आणि आता मी सुगड पूजा करणार आहे. तर त्याच्यासाठी पाट घेतलाय, पाटावरती वस्त्र घालते. आता इथं मी पाच सुगड घेतलेले आहेत आणि त्याला असं कलर देऊन घेतलाय. त्यानंतर इथं मी हळदी कुंकू लावून घेते, पहिला गंध लावते. आता इथं सुगडमध्ये घालण्यासाठी मी वाटाण्याचे शेंगा घेतलेत, त्यानंतर भुईमुंगाच्या शेंगा घेतलेत, गाजर घेतले, बोरं घेतलेत, त्यानंतर हरभरा घेतलाय, वरणा घेतलाय आणि काही ठिकाणी गव्हाच्या लोब्या वगैरे पण घालतात, पण तुमच्याकडे अवेलेबल असेल तर घालू शकता. त्यानंतर ऊस घेतलाय. आता इथं मी पाटावरती वस्त्र घातलंय आणि याच्यावरती सुगड पूजणार आहे. तर पाच ठिकाणी मी पहिला तांदूळ घालून घेते.
नवीन वर्षात येणारा पहिला मोठा सण तो म्हणजे मकर संक्रांत. हा सण आपण हळदी कुंकू, तिळगुळ देऊन तसेच पतंग उडवून देखील साजरा करतो. त्याचप्रमाणे या दिवशी सुगड पूजनालाही तितकेच महत्त्व आहे. भारतातील बहुतांश सण हे शेतीवरती आधारित असतात. या दिवसामध्ये शेतामध्ये जी पिके निघतात ती सर्व घटामध्ये भरून त्यांची पूजा केली जाते. अशी परंपरा आपल्याकडे आहे. यालाच आपण सुगड पूजन असे म्हणतो. आता इथं मी सुगड मांडून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तिळगुळ घालते आहे, कारण आज तिळगुळाचा मान आहे. त्यानंतर हे मी वाण साहित्य घेतले तेही सुगडामध्ये घालून घेते. काही ठिकाणी याला खण असंही म्हटलं जातं. तसेच महिलांसाठी हा सण विशेष असतो, कारण सर्व स्त्रिया आपापल्या घरी एकमेकींना हळदी कुंकूसाठी बोलवतात, एकमेकींना वाण देतात, त्याबरोबरच मंदिरामध्ये एकमेकींना ओसायला जातात. त्यामुळे हा सण अगदी विशेष असतो. काही ठिकाणी सुगडपूजन हे भोगी दिवशी केले जाते, म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते त्या दिवशी सुगडपूजन केले जाते, पण आमच्याकडे संक्रांती दिवशी केले जाते. आपण जे वाणाचं साहित्य घेतलं ते सर्व प्रत्येक सुगडामध्ये भरून घेतलं जातं. आणि भोगी दिवशी हिवाळ्यामध्ये जी काही पिकं येतात त्या सर्व भाज्या मिक्स करून भोगीची भाजी बनवली जाते, कारण हिवाळ्यामध्ये आपण उष्ण पदार्थ खाणे गरजेचे असते. त्यामुळे या सर्व पदार्थामध्ये आपल्याला उष्णता मिळते, म्हणजे या पाठीमागे वैज्ञानिक दृष्टिकोनही असतो. आता इथे मी सर्व सुगड भरून घेतलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी सुगडाची पूजा थोड्याफार फरकाने वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. मी आमच्या पद्धतीने सुगड पूजन दाखवले आहे. आता मी रांगोळी काढून घेते. आता इथं माझी सुगड पूजा करून झाले, रांगोळी पण काढून झाले आणि आरती लावून घेते.
पोळीचा स्वयंपाक झालाय रेडी. इथं कटाची आमटी, त्यानंतर नैवेद्यासाठी वरण केलंय, बटाट्याची भाजी केली आहे, त्यानंतर सांडगं तळलंय आणि इथं गुळवणी उकळते आणि इथं चाललेत पो पुरणपोळ्या. नैवेद्यासाठी छोट्या दोन पहिल्या केलेत, तेलाच्या पोळ्या करायला ना. आता इथं इथं मी घरच्या देवासाठी नैवेद्य काढते आणि इथं टेरेसवरती ठेवण्यासाठी काढते.
मम्मी टेरेसवर जाणार आहे.
हो
पारुच्याने एक द्यायला ताट करा ग.
पोळ्या परतताना फाडला बिडला तर बघा हं.
ते फाटल्या काय आता ये मगाची फाटली का तू फाटलीस ती एक पहिली तेव्हा.
मम्मी तेव्हा किलो होते. होय. एकदा तीस किलो आलेला म्हणतो बघा सगळं.
काकू गजरा बिजरा घालून हे दिसाल्या काय ते कोकणी पद्धतीत.
दोघांनी सकाळी नवी साडी घातलेली, दोन्ही काढली लगेच, पूर्ण फोटो काढले ते.
आणि मग काय झालं,
आणि दाखवता मी त्या फोटो कसे काढलेले, माझ्या लावले का कोणाच्या नाही. ते कॅमेऱ्यातच आहे म्हणलं ते सगळं कसलं
ते हे केलं असेल ग, काय म्हणतात त्याला ते स्नॅपचॅट मध्ये.
ते. हा ते कॅमेऱ्यातच आहे म्हणली. चांगली निघलं सागरी बायकोला ती चांगली दिसते खरं. आपल्या तिघींचं दोन आहेत आणि चौघींचं दोन आहेत.
काय सांगितलं का?
आज मकर संक्रांतीनिमित्त आम्हाला हळदी कुंकूसाठी बोलावून आले, तर तिकडे आता श्वेतानी मी चाललोय.
चला तर मग येडीपरे.
मी आले आता, माझी फ्रेंड आहे अनु, तिच्या घरी हळदी कुंकवाला. छान पूजा मांडली, दाखवते मी.
नाही ना,
ते पिन लावायला पाहिजे त्याला.
नाही बाई.
तिळगुळ घ्या गोड बोला. तिळगुळ घ्या गोड.
तिळगुळ घ्या गोड.
ए, मम्मीला आवर म्हणाव की.
तिळगुळ घ्या गोड.
आवरलंय काय?
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तुझ्या ह्याच्यात आमच्या ह्याच्यात पाठवायचं होतं.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
जावा जावा का दोघी.
हा, जावा जावा. मी कोमलताईंच्या घरी आले हळदी कुंकूसाठी.
तुला पण काढलं चालायचं आपल्यापेक्षा तुला
हम्म.
अरे तुम्ही तिळगुळाचं का मागणार नाही? इकडे या.
हो. हम्म.
हम्म झालं, मी आता नाही कुठं जाणार.
काकी.
अरे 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 अरे, काय ते
काय ते?
तिळगुळ घ्या गोड.
पंधरा.
हे तिळगुळ तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
आहे की.
ते तिथं.
बघ कशी पोरगी शहाणी.
हा, बसा.
अरे बस की.
हा, उभा राहा, उभा राहा. हा, उभा राहा. इथं उभा राहा. अहो, बोरनानं घालायचं ना, बोरनानं घालायचं ना तुला, बोरनानं घालायचं ना.
दुर्वा दूर बाजू लांब घे की लांब घे हात बीत मार बाई. दुर्वा छान छान.
हा, बोरनानं घालायचं.
ए, इकडे बघ.
रडत नाही का नाही?
हा, नाही रडत, बघ कशी शहाणी. त्याला ना मोड की.
नाही, काढू नको.
काढलं हे धर. हे ना मोड ना.
हा.
तेव्हा तिकडे सर फोटो काढायला देते.
हे तर बाळा.
बारीक वड.
हम्म.
अरे थांब की मागं कुठं चाललंय?
हो.
बस, छान छान छान.
तिला पिन लाव, लाव हिला. तिला पण लाव.
अंबाबाई.
गबसा गबसा.
ए, इकडे बघा. पुढं बघ.
चंगू मंगू.
चिंते हे कुठे ठेवलं?
अबे ताई.
ते नाही हाय हाय इथंच टाकले खाली.
चला.
हा. का काय त्याला?
अरे त्यात खाऊन ठेवायसाठी असतं ठेवायचं. थांब जरा, चॉकलेट घे.
हा, धर बाबा. हा, धर.
अरे ते डोक्यावर पडू दे की.
अगं पडले की डोके. ए इकडे ये परत, तिला फोटो कर. हा?
ओ, या की.
हो धर धर धर.
ओ ये की बरं.
हे बघ इथं चॉकलेट आहे. एक एक चॉकलेट गोळा करा, चॉकलेट गोळा करा, करा चॉकलेट गोळा.
धर धर, ए रडू नको क्या. धर.
देतो तुला चॉकलेट देतो, थांब चॉकलेट.
धर धर.
हा हा, दे
धर ग.
ये की इकडं.
आखी ती द्यायची नाही, ती द्यायची.
बस काय.
दोन झाल्या, दोन.
ए ओ जू इथे या.
बघ मला.
ओ
बसा
बस काय.
एक मिनिट थांबा.
थांब बाई. आता युट्यूब हा, बस बस बस.
हो.
एका साईडनं जा.
जरा की.
एका साईडनं जा.
त्याला एक घाला, त्याला एक घाला.
ठीक आहे, बसले पोरं.
आंघोळ आंघोळ करा.
सांगितलं तर आला सगळे. सोमवार.
आता मी मैत्रिणीच्या घरी गेलो होतो हळदी कुंकवासाठी आणि श्वेताचं पण आम्ही पहिलं हळदी कुंकू केलं होतं आणि त्याचा व्हिडिओ मी बनवला होता, ते त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट थ्रू सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन कोण पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. तर परत भेटू आपण नवीन एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.